आपल्या परीक्षेतील 80% प्रश्न ज्या पुस्तकावर आधारित असतात तोच हा आई-वडिलांनी अभ्यासलेला आणि विश्वासाने मुलांच्या हाती सोपविलेला अधिकाऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या घडविणारा ग्रंथराजा. गट ब व गट क संयुक्त पूर्व कंबाईन 2022च्या पेपर्ससह 87वी आवृत्ती. नव्या अभ्यासक्रमाच्या विस्तृत कक्षा, व्यापकता व सखोलता लक्षात घेऊन प्रस्तुतच्या जवळजवळ 1000 डबल डेमीसाईज पृष्ठांच्या या ग्रंथराजाची रचना. आयोगाने अंगीकारलेल्या नव्या दृष्टिकोनाची आणि आयोगाच्या प्रश्नांच्या नव्या धर्तीची जाण ठेवून साकारलेला संदर्भ. स्पर्धा परीक्षेतील यशाच्या निश्चिततेसाठी तसेच अनेक यशस्वी अधिकाऱ्यांच्या अभ्यासातील संदर्भ. 80% प्रश्न याच पुस्तकातील. अद्ययावत माहितीचा समावेश केलेला परिपूर्ण संदर्भ. स्पर्धा परीक्षेतील निश्चित यशासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि स्पर्धा परीक्षेतील ग्रंथराजा असलेला के सागरचा संदर्भ आजच मागवा.